माजी राज्यमंत्री डॉक्टर किन्हाळकर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची नायगावामध्ये बैठक संपन्न झाली आहे. देश आणि राज्यातील सत्ताधाऱ्यांकडून सर्वसामान्य जनतेची होत असलेली पिळवणूक चिंतेची बाब असून लोकशाही संकटात आली असल्यामुळे लोकशाहीच्या रक्षणासाठी रस्त्यावर उतरण्याची गरज असल्याचं स्पष्ट मत माजी राज्यमंत्री डॉक्टर माधवराव पाटील किन्हाळकर यांनी व्यक्त केलेलं आहे.
तर ही आढावा बैठक नव्हती. साधारणतः ही आमची कार्यकर्त्यांच्या बरोबरची जिल्हा पातळीवरती असलेली आमची जी संघटना आहे त्याचे पदाधिकारी आहेत, यांच्यामध्ये एक संवाद निर्माण व्हावा, एकमेकाचे प्रश्न समजून घ्यावे आणि त्याचबरोबर ती लोकांचेही प्रश्न समजून घ्यावे या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी एक संवाद बैठक आयोजित केलेली होती. पक्ष म्हणून, पक्षाचे जिल्हा स्तरावरचे नेते म्हणून त्या ठिकाणी आम्हाला कार्यकर्त्यांचं मनोगत पक्षाच्या संदर्भामध्ये काय आहे, त्यांच्या काही काम करण्याची आणि लोकांपर्यंत पोहोचण्याच्या संदर्भातल्या त्यांच्या योजना कोणत्या आहेत, आम्ही त्यांचं ऐकण्यासाठी आणि आमचं ऐकवण्याच्यासाठी म्हणून त्या ठिकाणी पक्षवाढीच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी एकत्रपणे येऊन एक कुटुंब तयार व्हावं, विचारानं तयार व्हावं या दृष्टिकोनातून ही जवळीक साधण्याचा आणि मनोगत एकमेकाला समजून घेण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यातून आजच्या घडीला राज्याची, देशाची आणि त्याचबरोबर ती आपल्या जिल्ह्यातली आणि तालुक्यातली काय परिस्थिती आहे, लोकांच्या भावभावना, अपेक्षा नेमकेपणानं एखाद्या राष्ट्रीय पक्षाकडून, राज्याच्या पक्षाकडून कोणत्या आहे, लोकांच्या समस्या काय आहेत, त्याचं निराकरण कसं करावं या दृष्टिकोनातून आम्हाला या ठिकाणी लोकांना काही गोष्टी सांगायच्या होत्या आणि लोकांच्याकडून सुद्धा त्या ठिकाणी ऐकायचं होतं. येणाऱ्या दोन चार महिन्याच्या कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्या ठिकाणी होऊ घातलेल्या आहेत. त्या अर्थानं सुद्धा एक प्रकारची पक्षाची पूर्वतयारी, कार्यकर्त्यांची पूर्वतयारी आणि लोकांची मानसिकता त्या अर्थानं तयार करण्याच्या दृष्टिकोनातला हा प्रयत्न, सांघिक प्रयत्न त्या ठिकाणी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये सोळाच्या सोळा तालुक्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी सुरुवातीला जातोय, पक्षाच्या कार्यकर्त्याची मनं मजबूत करतोय, त्यांना दिशादर्शन करतोय आणि त्यांच्या आधारावरती लोकांना मार्गदर्शन करून लोकांच्या मनामध्ये पार्टीच्याबद्दल, आमच्या नेतृत्वाबद्दल, श शरद पवारांच्याबद्दल, त्यांच्या विचाराच्याबद्दल, कार्याबद्दल एक विश्वास लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आणि त्यांना पाठबळ देण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जिल्हाभर आम्ही सगळेजण जिल्हाध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी प्रयत्न करतोय. आता जो तुम्ही एक प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाच्या अनुषंगाने जर बोलायचं झालं तर ह्या चर्चा वर्तमानपत्रामध्ये किंवा तुमच्या तुमच्या मीडियामध्ये आहेत, तर ते शरद पवारांनी स्पष्ट करून टाकलेलं आहे की आमचा विचार हा शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे आणि महाराष्ट्र त्याच मार्गाने जाणार आहे आणि आमचा पक्षही त्याच मार्गाने जाणार आहे.
सर, दुसराच एक विषय आहे.
त्यांच्या ह्या एका वाक्यामध्ये त्यांनी नेमकेपणानं काय घडणार आहे हे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.
की पक्षाच्याकडून साधारणतः हेच सांगण्याचा प्रयत्न झालेला आहे की या राज्यामध्ये आणि या देशामध्ये जे प्रमुख विरोध सत्ताधारी पक्ष आहे त्या भारतीय जनता पक्ष व्यतिरिक्त कुठल्याही बाकीच्या पक्षाच्या स्थानिक पातळीवरती आम्हाला युती जर करायची गरज भासली तर ती आम्ही करू, कारण आम्ही जातीवादी आणि त्याचबरोबर धर्मांध शक्तीच्या बरोबर ती कदापि त्या ठिकाणी जाणार नाही, अशा प्रकारचे स्पष्ट संकेत दिलेले आहेत. तेव्हा भारतीय जनता पार्टी सोडून बाकीच्या कुठल्याही पक्षाशी त्या ठिकाणी स्थानिक कार्यकर्त्यांची आणि त्याचबरोबर ती स्थानिक परिस्थिती लक्षात घेता आवश्यकता वाटल्यास त्याप्रमाणे संघटन आपलं गठबंधन त्या ठिकाणी होतील, अन्यथा आम्ही आमच्या जोरावरती त्या ठिकाणी निवडणुकाला सामोरं जाऊ.
शरद पवार गटाचा मी आता नायगाव तालुक्याचा अध्यक्ष झाल्यानंतर ही पहिलीच डॉक्टर किन्हाळकर साहेब आणि आलेगावकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली आज तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्याची संवाद बैठक होती. या बैठकीचा उद्देश हेच आहे की सध्या राज्यामध्ये शेतकरी असतील, शेतमजूर असतील, विद्यार्थी, महिला यांचे अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न अजेंड्यावर घेऊन सर्वसामान्य लोकांचा लढा या नायगाव तालुक्यामध्ये उभा करण्याचा मानस आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने सुद्धा.
स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी तानाजी शेळगावकर, नांदेड.